नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या दुधाच्या जनावरांचे दूध हे वाढवण्यासाठी मक्का चुन्याचा वापर बरेच जण करतात, पण मक्का चुन्नी का वापरले पाहिजे, कशा पद्धतीने या भरड्याचा द या मक्का चुन्नीने दूध वाढते, आपण योग्य पद्धतीने याचा वापर करून आपल्या जनावरांचे दूध कसे वाढवू शकतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मक्याच्या भरड्याने दूध वाढते म्हणून बरेच पशुपालक याचा योग्य पद्धतीने वापर करत नाहीत, त्यामुळे त्यांचे बरेच नुकसान होते. म्हणून आपण हा मक्का भरडा किंवा मक्का आपल्या जनावरांना देत असताना कोणची काळजी घेतली पाहिजे याची अगदी तुम्ही कधीही माहिती न ऐकलेली ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी अशा सांगणार आहे की याच्या अगोदर तुम्ही ह्या कधीही ऐकल्या नसतील. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका, कारण ऑल बटन जर नाही दाबले तर असेच इथून पुढचे जे व्हिडिओ मी या चॅनलवर टाकणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि ऑल बटन क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. मित्रांनो, आपण आपल्या जनावरांना जेवढी पण धान्य म्हणजे देतो खुराकामध्ये, त्यामध्ये सर्वात एकदम चांगले असे धान्य म्हणलं तर मक्का आहे. आता याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारची एनर्जी लेवल असते. या मक्यामध्ये जी टी डी एन व्हॅल्यू असते म्हणजे टोटल डायजेस्टिव्ह न्यूट्रिएंट्स, सोप्या भाषेत तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगायचं झालं तर पचनीय पोषक पदार्थ हे या मक्यामध्ये पंच्याऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत असतात. त्याचबरोबर याच्यामध्ये ऑइली पदार्थ हे जवळजवळ चार ते पाच टक्के असतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये जे क्रूड प्रोटीन असते, म्हणजे क्रूड प्रोटीन नावाचे जे घटक असतात हे दहा ते बारा टक्के या मक्यामध्ये असतात. यावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की दुधाच्या जनावरांसाठी मक्का हा किती परफेक्ट आहे तो. पण याच्यामध्ये दोन तीन प्रॉब्लेम आहेत, ते तुम्हाला मी नंतर सांगेनच. पण एका गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे की मार्केटमध्ये तीन प्रकारचा मक्का उपलब्ध असतो. एक म्हणजे केसरी कलरचा, दुसरा पांढऱ्या कलरचा आणि तिसरा म्हणजे पिवळ्या कलरचा. आता आपण कोणत्या कलरचा वापरायचा ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. पशुपालक मित्रांनो, मक्का घेत असताना पिवळ्या कलरचा मक्का आपल्या आपण घेतला पाहिजे. त्याचे कारण तुम्हाला सांगतो की या पिवळ्या मक्यामध्ये व्हिटॅमिन एचे प्रमाण हे खूप चांगल्या प्रकारचे असते. त्याचबरोबर यामध्ये व्हिटॅमिन ईचे प्रमाणसुद्धा खूप जास्त असते. मित्रांनो, आपण मक्का चांगल्या प्रकारे बारीक भरडून घेतला पाहिजे, कारण जर तो थोडा मोठा भरडला आणि शेणावाटे जर बाहेर फेकला गेला तर काय होतं की आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत नाही आणि आपण म्हणतो की गाईला मक्का भरडा चालू केला तरीसुद्धा तिचे दूध हे वाढत नाही. तर तो मक्का भरडा गाईला पचला पाहिजे तरच तिचे दूध हे वाढत असते. मित्रांनो, मक्का वापर वापरल्या आपण जनावरांच्या दूध हे नक्कीच वाढते मक्का वापरल्याने. पण हा मक्का भरडा देत असताना आपण काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. जसे की हा मक्का भरडा देत असताना स्पेशल असा सेपरेट नुसता मक्का मक्का चुन्नीचं किंवा मक्का भरडाच असा सेपरेट द्यायचा नाही. म्हणजे काय, नुसता मक्का भरडा खाऊ घालू नका, तर तो इतर खुराकाबरोबर मिक्स करून घाला. आणि हा मक्का भरडा टोटल खुराकाच्या दहा ते चाळीस टक्के आपण वापरू शकतो. त्याच्यापेक्षा जास्त जर आपण याचा वापर केला तर जनावरांना रुमिनल ॲसिडोसिस होण्याची शक्यता असते. त्यामुळे खुराकामध्ये याचे प्रमाण हळूहळू वाढवावे आणि ते चाळीस टक्क्यापेक्षा जास्त वापरू नये, ही एकदम महत्त्वाची काळजी आपण घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जो मक्का वापरणार असतो त्याला कसल्याही प्रकारची बुरशी किंवा फंगस लागलेला नसावा. बऱ्याच वेळेस काय होते की मक्का खूप दिवसाचा स्टॉक केलेला असतो आणि त्याचा आपण वापर करतो, तर शक्यतो त्याचा फ्रेश मक्याचाच वाप भरडा आपण आपल्या जनावरांना वापरावा. कारण जर बुरशी आलेला मक्का वापरला तर अफ्लाटॉक्सिनचा प्रॉब्लेम जनावरांमध्ये होऊ शकतो. मित्रांनो, बुरशी आलेला मक्का जर आपण जास्त प्रमाणात आणि सतत जर वापरला तर यामध्ये असणारी बुरशी त्या जनावराच्या दुधामध्ये सुद्धा उतरू शकते, त्यामुळे मस्टायटीचा प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकतो. अशा दुधाच्या दुधाच्या आपल्यालासुद्धा घातक परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, हा जो अफ्लाटॉक्सिन असतो तो फक्त जनावरांमध्येच होत नाही, तर अशा जनावरांचे दूध आपल्या आहारामध्ये जर आले तर त्याचा परिणाम खूप वाईट होत असतो. मग असा प्रॉब्लेम आपल्या जनावरांना येऊ नये म्हणून शक्यतो एकदम फ्रेश मक्का, ताजा मक्का आणि फ्रेश असा मक्का याचाच भरडा आपण वापरावा. आता बरेच पशुपालक काय करतात की विकतचा मका चुनी किंवा भरडा घेतात. मग ते म्हणणार की आम्ही तर विकतचा घेतो, आम्हाला कसं लक्षात येईल की त्याला बुरशी लागलेली आहे. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं की तुम्ही जर विकत घेऊन भरडा आपल्या जनावरांना घालत असाल तर अशा वेळेस तुम्ही टॉक्सिन बाइंडर पावडरचा वापर करावा. तर यानं काय होणार आहे की तुमच्या गाईच्या पोटातील जे टॉक्सिन असेल ते शेणावाटे बाहेर फेकले जाते आणि आपल्या गाईची अफ्लाटॉक्सिनचा त्रास होत नाही. त्याच्याबरोबर तुम्ही एखाद्या वेळेस चारा स्टॉकमधला किंवा दोन दिवसाचा तोडून टाकलेला त्याला बुरशी आलेले चारा जरी खाऊ घातला आणि अशा वेळेस त्याचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून सुद्धा तुम्ही टॉक्सिन बाइंडरचा वापर करू शकता. टॉक्सिन बाइंडरमुळे जे काही आपला टॉक्सिनचा प्रॉब्लेम असतो तो आपल्या जनावरांना होत नसतो. त्यामुळे टॉक्सिन बाइंडर कुठल्याही कंपनीच तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले की या मक्यामध्ये काय असते की फॉस्फरसचे प्रमाण खूप असते, त्याचबरोबर यामध्ये व्हिटॅमिन एचे प्रमाणसुद्धा असते आणि व्हिटॅमिन ईचे प्रमाणसुद्धा असते. या गोष्टी याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे असतात. पण याच्यामध्ये जो आपल्या जनावरांना लागणारा महत्त्वाचा जो घटक असतो कॅल्शियम, याची मात्रा कमी असते. त्याच्याबरोबर व्हिटॅमिन डी हा जो व्हिटॅमिन आहे, व्हिटॅमिन डीचे प्रमाणसुद्धा या मक्यामध्ये खूपच कमी असते. त्यामुळे आपण ज्यावेळेस मक्का भरडा आपल्या जनावरांना बऱ्यापैकी कंटिन्यू जर देत असाल तर काय करायचं आहे की त्यावेळेस कॅल्शियम आणि फॉस्फरस आणि कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हा घटक असणारे जे सप्लिमेंट असतात त्याचा वापर करणे खूप गरजेचे असते. ही गोष्ट तुम्हाला कोणी सांगितली नसेल पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण आपल्या जनावरांना सर्व खनिजाचा प्रॉपर पद्धतीने एकदम प्रॉपर पद्धतीने सर्व खनिजे मिळाली पाहिजेत. त्यामुळे मक्का चुन्नी किंवा मक्का भरडा जर वापरत असाल तर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ज्या सप्लिमेंटमध्ये जास्त आहे ते सप्लिमेंट वापरणे गरजेचे असते. पशुपालक मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की मक्याचा वापर करत असताना याची जी टी डी एन व्हॅल्यू आहे म्हणजे टोटल पचनाचे जे घटक आहे ते पंच्याऐंशी ते नव्वद टक्के यामध्ये फुल असे पचनीय घटक, पोषक घटक आहेत. त्यामुळे याचा असर एकदम फास्ट होत असतो. जनावरांचे दूध लगेच फास्टपणे वाढते. त्यामुळे आपण याचा वापर खूप जास्त प्रमाणात करतो. पण इतर गोष्टीची काळजी घेणे घेतली नाही तर आपले खूप नुकसान होते. त्यामुळे आपण जनावरांचे दूध हे मक्याने वाढते पण इतर बऱ्याच गोष्टीचे प्रॉब्लेम क्रिएट होत असतात. विशेष करून एच एफ गाईमध्ये जास्त प्रॉब्लेम येतात. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी सांगितल्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही काळजी घेतली तर तुमच्या गाईचे दूध तुम्हाला वाढवून तर मिळणारच आहे, त्याच्याबरोबर गाईची तब्येतसुद्धा एकदम टकाटक राहणार आहे. त्यामुळे तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.